राज्यात १ ते ७ ऑगस्ट दरम्यान विशेष महसूल सप्ताह, प्रत्येक दिवशी वेगवेगळे महसूल विषयक उपक्रमांचं आयोजन. अतिक्रमण निष्कासन, झाडं लावणं आणि लाभार्थ्यांना DBT वाटप यावर भर.
महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागाच्या वतीने 1 ऑगस्टपासून 7 ऑगस्ट 2025 पर्यंत राज्यभरात विशेष महसूल सप्ताह साजरा करण्यात येणार आहे. या सप्ताहात दररोज विविध उपयुक्त उपक्रम राबवून महसूल प्रशासनाच्या कामकाजाला गती देण्याचा तसेच नागरिकांना थेट लाभ देण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. सप्ताहाच्या पहिल्या दिवशी 1 ऑगस्ट रोजी महसूल दिन साजरा करण्यात येणार असून कार्यरत व सेवानिवृत्त महसूल कर्मचाऱ्यांचा सन्मान, उत्कृष्ट अधिकारी कर्मचारी पुरस्कार वितरण आणि लाभार्थ्यांना विविध प्रमाणपत्राचे वाटप करण्यात येईल. 2 ऑगस्ट रोजी 2011 पूर्वीपासून शासकीय जागेवर अतिक्रमण करून वास्तव्यास असलेल्या पात्र कुटुंबांना जागांचे पट्टे वाटप करण्यात येतील. 3 ऑगस्ट रोजी पानंद व शिवरस्त्याची मोजणी करून त्यांच्या दुतर्फा झाडे लावण्याचा कार्यक्रम पार पडेल. 4 ऑगस्ट रोजी छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान प्रत्येक मंडळ पातळीवर राबवले जाईल. 5 ऑगस्टला विशेष सहाय्य योजनेतील DBT न झालेल्या लाभार्थ्यांना घरभेटी देऊन अनुदान थेट खात्यावर जमा करण्याचे काम करण्यात येईल. 6 ऑगस्ट रोजी शासकीय जमिनीवरील अतिक्रमणे निष्कासित करणे तसेच शर्तभंग झालेल्या जमिनीवर नियमानुसार निर्णय घेणे या बाबींवर भर दिला जाईल. सप्ताहाचा समारोप 7 ऑगस्ट रोजी एम-सँड धोरणाच्या अंमलबजावणीसह करण्यात येणार असून नवीन मानक कार्यप्रणाली SOP अंतर्गत या धोरणास अंतिम स्वरूप देण्यात येईल. या संपूर्ण सप्ताहात महसूल प्रशासन नागरिकांपर्यंत पोहोचून त्यांना थेट लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहणार असून नागरिकांनीही या उपक्रमात सहभागी व्हावे असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.